विद्यार्थ्यांनो, आता इतरत्र जाण्याची गरज नाही. विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. कोपरगाव येथील केजे सोमय्या वरिष्ठ व केबी रोहमारे कनिष्ठ महाविद्यालयात BSc in Artificial Intelligence and Machine Learning, AI and ML, BSc in Data Science व MSc in Analytical Chemistry हे नवीन अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी महाराष्ट्र शासनाची अंतिम मान्यता मिळाली आहे, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर विजय ठाणगे यांनी दिली आहे. याविषयी अधिक माहिती देताना प्राचार्य डॉक्टर ठाणगे म्हणाले की, उपरोक्त अभ्यासक्रम हा 3 वर्षाचा असून यासाठी संस्थेने आर्टिफिशियल इंटेलिजन्स विषयाची अद्ययावत प्रयोगशाळा देखील उभारण्यात आली आहे. ग्रामीण भागातील होतकरू विद्यार्थ्यांना केंद्रस्थानी ठेवून संस्थेचे अत्यंत माफक फीमध्ये वरील अभ्यासक्रम शिकवण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. हा अभ्यासक्रम पूर्ण करून पदवी व पदव्युत्तर पदवी प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना नोकरीच्या 100% संधी आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या नवीन अभ्यासक्रमात पदवी घेणाऱ्या विद्यार्थ्यांना देश विदेशातील नामांकित कंपन्यांमध्ये नोकरीच्या व्यापक संधी उपलब्ध होतील. तंत्रज्ञानाच्या बदलत्या काळात एआयचा प्रभाव वाढत असून तरुणांना त्या दृष्टीने IT, उद्योग, व्यवसाय, बँकिंग, शेती, मेडिकल आदी क्षेत्रात एआय व डेटा सायन्सचा वापर झपाट्याने वाढत असल्याने तरुणांनी त्या दिशेने पाऊल टाकणे महत्त्वाचे ठरणार आहे. तरी कोपरगाव शहर आणि परिसरातील तरुणांनी या संधीचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा, असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष माननीय अशोकराव रोहमारे यांनी केले आहे. कालसुसंगत आणि करिअरच्या व्यापक संधी उपलब्ध करून देणाऱ्या अभ्यासक्रमांना महाराष्ट्र शासनाची परवानगी मिळाल्याने संस्थेचे अध्यक्ष माननीय अशोक रोहमारे, सचिव माननीय ॲडव्होकेट संजीव कुलकर्णी, विश्वस्त माननीय संदीप रोहमारे यांनी विशेष समाधान व्यक्त केले आहे.
महाराष्ट्र शासनाने नुकतीच आमच्या के जे सोमय्या महाविद्यालयाला तीन नवीन कोर्सेस चालवण्याची परवानगी दिलेली आहे. त्याच्यामध्ये BSc in Artificial Intelligence and Machine Learning, BSc in AI ML आणि BSc in Data Science हे दोन नवीन कोर्सेस अंडर ग्रॅज्युएटसाठी आपण सुरू करत आहोत. तसंच त्यासोबत MSc analytical केमिस्ट्रीसाठी सुद्धा महाराष्ट्र शासनाने आपल्याला नुकतीच परवानगी दिलेली आहे. हे सर्व कोर्सेस सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्नित असणार आहेत आणि या सर्व कोर्सेसची सुरुवात आपण लगेचच करत आहोत. आपल्याला माहीत आहे की आपलं सगळं जीवनच एआयने व्यापलेलं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा आपल्या जीवनाचा भाग बनलेला आहे आणि त्याला अनुसरूनच आपण हे कोर्सेस सुरू करत आहोत.
हे कोर्सेस अतिशय माफक पैशांमध्ये आपण सुरू केलेले आहेत महाविद्यालयामध्ये आणि या कोर्सेसच्या नंतर आपण सगळ्या विद्यार्थ्यांना 100% प्लेसमेंटची सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. तरी कोपरगाव परिसरातील, अहिल्यानगर परिसरातील सर्व विद्यार्थ्यांनी या कोर्सेसचा लाभ घ्यावा अशी मी या निमित्ताने विनंती करतो. तसंच आपण या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी ध्येयपूर्ती अकॅडमी या वर्षीपासून सुरू करत आहोत. ध्येयपूर्ती अकॅडमीमार्फत आपण महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी पोलीस भरती आणि आर्मी भरतीसाठी प्रशिक्षण विद्यार्थ्यांना देणार आहोत. अतिशय कमी पैशांमध्ये आपण या प्रशिक्षणाची सोय उपलब्ध करून दिलेली आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांसाठी ग्राउंड, शारीरिक चाचणी व बुद्धिमत्ता मापन चाचणीसाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहोत. या निमित्ताने मी सर्व विद्यार्थ्यांना असं आवाहन करतो की या ध्येयपूर्ती अकॅडमीचा सुद्धा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा.
ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांना एआय टेक्नॉलॉजीच्या संदर्भात कुठेही या ठिकाणी म्हणजे शिक्षणाची सुविधा नव्हती, मात्र आता सुविधा उपलब्ध झालेली आहे. पुढे काय काय ऑपॉर्च्युनिटीज या एआयच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना उपलब्ध होतील, काय सांगा?
आता आपल्याला माहीत आहे की आपल्या सगळ्याच जीवनाच्या भागांमध्ये एआयने शिरकाव केलेला आहे आणि एआय पासून आपण दूर जाऊ शकत नाही. शेती असेल, त्यानंतर टेक्नॉलॉजी असेल, कॉम्प्युटर्स असतील, या सगळ्या भागांमध्ये एआयचा शिरकाव झालेला आहे आणि या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना आपण एआयचं शिक्षण या कोर्सेसमार्फत देणार आहोत. त्याच्यामध्ये एआय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंग या दोन्हीचाही आपण समावेश या कोर्समध्ये केलेला आहे आणि निश्चितपणाने हा कोर्स केल्यानंतर विद्यार्थ्यांना संगणक क्षेत्रामध्ये, शेती क्षेत्रामध्ये, इंडस्ट्रीमध्ये, ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये नोकरीच्या संधी उपलब्ध होणार आहेत. तसंच आपण डेटा सायन्स या कोर्समार्फत सुद्धा विद्यार्थ्यांना नोकरीच्या संधी 100% उपलब्ध करून देणार आहोत. त्यासाठी महाविद्यालयाने महाविद्यालय परिसरामध्ये एआय आणि रोबोटिक्स या एका प्रयोगशाळेची सुरुवात देखील केलेली आहे. या प्रयोगशाळेमधून विद्यार्थ्यांना आपण हँड्स ऑन ट्रेनिंग उपलब्ध करून देणार आहोत.
नमस्कार. मला सांगायला आनंद वाटतो की आमच्या केजे सोमय्या कॉलेजमध्ये एआय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा विषय चालू केलेला आहे. त्याचप्रमाणे डेटा सायन्स आणि इतरही दोन तीन महत्त्वाचे विषय चालू केलेले आहेत.
ए.आयचा प्रमाण असं आज नवीन टेक्निक वाढल्यामुळे प्रत्येक क्षेत्रात ए.आयचा वापर केला जातो. शेती क्षेत्र, त्याचप्रमाणे निरनिराळ्या तंत्रज्ञानात ए.आयचा वापर होतो आहे आणि अशा वेळेस आम्ही ही महत्त्वाचा विषय असल्यामुळे या कॉलेजमध्ये विषय घेतलेला आहे आणि यंदापासून हा विषय चालू करत आहोत. त्याचप्रमाणे डेटा सायन्समुळे निरनिराळ्या विद्यार्थ्यांना खूप प्रकारची मदत होऊन नोकरीचा प्रश्न सुटण्यास मदत होणार आहे आणि त्या दृष्टीने आम्ही दोन तीन महत्त्वाचे विषय या ठिकाणी चालू केलेले आहेत. त्या दृष्टीने सर्व मॅनेजमेंटचा, आमचे प्राचार्य ठाणगे सर, त्याचप्रमाणे संदीप रोहमारे यांचं सर्वांचं सहकार्य आहे आणि निश्चित मला खात्री आहे की पुढच्या पिढीला ए.आयचा उपयोग जास्तीत जास्त प्रमाणात होईल अशी मला अपेक्षा आहे.